नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण दोन प्रकारच्या लस्सी बनवणार आहोत, जे की पिऊन तुमचं अगदी माइंड फ्रेश होऊन जाईल, खूपच टेस्टी बनतात. त्यातली पहिली आहे ही स्वीट लस्सी आहे, ही पण अगदी मस्त होते. आणि त्यानंतर आपण एक मँगो लस्सी बनवणार आहोत. दोन्ही लस्सी अगदी टेस्टी होतात, एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी आपण एका ग्राइंडर जारमध्ये एक वाटी दही घेतलेलं आहे. मी अगदी फ्रेश दही आहे हे, जास्त काही आंबट नाही आहे, घरातच बनवलेलं आहे हे, तेच घेतलेलं आहे. त्यामध्ये मी जेवढी तुम्हाला स्वीटनेस पाहिजे त्याच्या अकॉर्डिंग साखर टाकत आहे. मी तीन चमचे साखर टाकत आहे यामध्ये. थोडेसे आईस क्यूब आणि वेलची पूडही टाकलेली आहे मी. तयार आहे तर मग आपली पहिली स्वीट लस्सी बनवून अगदी मस्त होते आणि अगदी पाच मिनिटात झटपट बनवून तयार होते. उन्हातून आल्यानंतर असा एक ग्लास भेटला तर किती छान ना, अगदीच फ्रेश फील होऊन जातं. याला आपण थोडंसं गार्निशिंग करूया, बदामाचे स्लाईस, थोडी वेलची पूड आणि आणखीन थोडं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी थोडेसे रोज पेटल्स टाकूया आपण. खूपच सुंदर दिसत आहे. आता आपण दुसरी रेसिपी बनवूया मँगो लस्सीची. त्यासाठी मी ग्राइंडर जारमध्ये एक वाटी दही घेत आहे. त्यामध्ये मी एक मोठा आंबा, एक छोटा आंबा आहे आणि मोठा असेल तर अर्धा घ्या तुम्ही. त्याचे रफली चॉप करून पीसेस टाकलेले आहेत आणि आंब्याच्या अकॉर्डिंगच साखर पण टाका. आंबा किती गोड आहे त्याच्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करा. मी दोन ते अडीच चमचे साखर टाकली आहे. याच्यामध्ये पण थोडेसे आईस क्यूब टाकून त्याला पण आपण ग्राइंड करून घेऊ. झाली तयार आहे तुमची मँगो लस्सी पण. खूपच सोप्या रेसिपी आहेत, अगदी पाच पाच मिनिटात बनवून तयार होतात. आणि उन्हाळा चालू आहे तर दही आणि मँगोज तर सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतेतच असतात. नक्की तुम्ही दुपारच्या वेळेला ट्राय करू शकता. याला पण आपण गार्निशिंग करूया थोडेसे बदामाचे काप आणि थोडीशी वेलची पूड आणि त्यावरती आपण एक आंब्याचा छोटासा पीस ठेवूया. तयार आहेत आपल्या या दोन्ही पण लस्सी. या उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. उन्हामुळे दुपारच्या वेळेस जर का कधी जेवण करण्याची इच्छा नसेल तरी तुम्ही हा एक ग्लास बनवून पिऊ शकता. अगदी पोट भरून जातं, एवढ्या पोटभरीच्याही आहेत आणि अगदी एनर्जेटिकही फील होतं, रिफ्रेश वाटतं. आणि ऑफकोर्स दही आहे तर न्यूट्रियंट्स तर भरपूर आहेतच. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली सांगा. भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.